एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी।
सव्वीस जानेवारी रोजी अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये सालाप्रमाणे प्रजासत्ताक दिनानिमित्त सामाजिक उपक्रम राबवले जातात. आज रोजी मध्यवर्ती कार्यालयात नागरिकांना साखर वाटप करण्यात आले. हजारो नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. याप्रसंगी जागृत महाराष्ट्राशी बोलताना संजय मानाजी कदम यांनी सरकारवर जोरदार टीका केली. तसेच या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या अंधेरी विधानसभा समन्वयक सुनील जैन खाबिया यांनी सरकारच्या धोरणावर टीका केली.
आज प्रजासत्ताक दिन आहे आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे या मध्यवर्ती कार्यालयामध्ये सातत्याने प्रजासत्ताक दिन हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि तो साजरा करत असताना विभागामधील नागरिकांना साखर वाटप असतं, गूळ वाटप असतं आणि ह्या कार्यक्रमाला ह्या विभागातील सर्व नागरिक हे आवर्जून या प्रजासत्ताक दिनानिमित्त येत असतात. आणि प्रजासत्ताक दिन म्हटल्यावरती आपला आस्थेचा विषय आहे आणि ह्या प्रजासत्ताक दिन आपण पाहता की या संपूर्ण देशामध्ये प्रत्येक ठिकाणीच हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आणि माझं आव्हान आहे की या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण ह्या देशाचं संविधान सांभाळणं फार गरजेचं आहे. ह्या देशामध्ये असणारी गरिबी असेल ही देखील आपल्याला सर्वांना मिळूनच ह्या गरिबीला सामोरं जावं लागेल. प्रत्येक क्षेत्रामध्ये हा देश अग्रेसर झाला पाहिजे असं या ठिकाणी सांगतो.
एकीकडे देशामध्ये सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो आणि दुसरीकडे बघितलं की सरकार कशा पद्धतीचं कार्य सुरू आहे. महानगरपालिका तीन तीन वर्ष या ठिकाणी घेतली जात नाही आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये फोडाची फोडीचं राजकारण सुरू आहे, मोठे मोठे पक्ष फोडले जात आहेत. कसं पाहता याकडे?
देशाची परिस्थिती आता जर आपण पाहिली तर हा देशाचं जे काय सत्ताबळ आहे हे ह्या देशाला अराजकतेकडे घेऊन जाणारं आहे आणि ह्या देशाने इतिहास घडवलेला आहे. आज आपण पाहत आहे की जे सत्तेमध्ये बसलेले आहेत कशा प्रकारे संविधानाला संविधानाची गळचेपी करतायत, संविधानाला कसं संपवायचं काम हे त्या त्या पद्धतीने चाललेलं आहे. आणि नक्कीच एक दिवस असा येईल की हे ह्या देशातील नागरिक जे आहे नागरिक उठाव करतील आणि ह्या सत्ताधाऱ्यांना नक्कीच ह्या सत्तेपासून दूर ठेवतील, नक्कीच ठेवतील.
शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो एकीकडे आणि दुसरीकडे सरकार ज्या पद्धतीचं कार्य सुरू आहे, कुठेतरी वाटतं की संविधानिक खरोखर राज्य, संविधानिक सरकार या देशामध्ये चालवलं जातं तर नागरिकांना त्यांचे अधिकार अबाधित आहेत या त्यांना नागरिकांना न्याय मिळतोय.
आधीच आम्ही दरवर्षीप्रमाणे मध्यवर्ती कार्यालयात आमचे संघटक संजय मानाजी कदम यांच्यामार्फत मला वाटतं सहा वर्षापासून आम्ही हा पंधरा ऑगस्ट असो या सव्वीस जानेवारी असो, साखर वाटप असो, गूळ वाटप असो, असं काहीतरी एक गोड करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुम्ही विचारल्याप्रमाणे की ज्याप्रमाणे घटनेचा आज घटनेला महाघटनेचा दिवस आहे, आज तसं जर मानलं प्रजासत्ताक दिवस हा आपल्याला अधिकार भेटलेला आहे आणि त्या अधिकाराचीच गळचेपी कुठेतरी होते, म्हणून येणारा काळ हा म्हणजे लोक पाहत आहे म्हणताय ना, लोक पाहत आहे. आणि मला असं वाटतं की ते लोकांच्या मार्फत जसं लोकसभेला उत्तर देण्यात आलं आणि आता जर विधानसभा ज्या पद्धतीने ई एम मशीनला हॅक करून ज्या पद्धतीने लोक विधानसभा जिंकली गेली, मला वाटतं महानगरपालिकामध्ये भगवा फडकणार म्हणजे फडकणार एवढं आम्हाला वाटतं.
एकीकडे आता नागरिक बोलतायत की संतप्त होऊन हा संवैधानिक हा आम्हाला अधिकार मिळालेला आहे आणि त्यानुसार ते सांगतात की ई व्ही एम बंद झालं पाहिजे, बॅलेट पेपरच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत, पण कुठेही सरकारी जी यंत्रणा आहे नागरिकांच्या प्रत्येक अधिकाराकडे दुर्लक्ष करतोय, याकडे तुम्ही कसं पाहता? आज विशेष म्हणून आज आपण शहात्तरवा संविधान दिवस साजरा करतोय, याकडे कसं पाहता?
आज शहात्तरवा दिवस आपण साजरा करतोय. सर्वप्रथम या देशातील नागरिकांना, या अंधेरी पश्चिम विधानसभेतील सर्व आमच्या मतदारांना, आमच्या कार्यकर्त्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि हा देश त्या संविधानाप्रमाणेच चालला पाहिजे. आजपर्यंत ज्या निवडणुका त्या निवडणुकीमध्ये कोणी संशय घेतला नव्हता, पण या मागची निवडणूक झाली विधानसभेची किंवा लोकसभेची पण म्हणता येईल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा लोक संशय घेतात ई व्ही एमवरती, तर एकदा बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊन एकदा बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊन लोकांच्या स- मनातील संशय दूर केला गेला पाहिजे. कारण आज अमेरिका आहे, मोठ्या म्हणजे ज्या इंग्लंड किंवा ज्या मोठे युरोप कंट्री आहेत त्या ठिकाणी ई व्ही एमवरती इलेक्शन घेतलं जात नाही, बॅलेट पेपरवर घेतलं जातं. म्हणजे एलॉन मस्क जो आपल्या ह्या जगातला सर्वात श्रीमंत जो उद्योगपती आहे त्याचंसुद्धा म्हणणं असं आहे की बॅलेट पेपरवरती मतदान घेतलं पाहिजे, घेतलं गेलं पाहिजे. तर मग लगेच मग कसं आहे की संशय सगळा दूर होईल, दूध का दूध पाणी का पाणी. आणि लोकांचा जे संविधानाच्या घटनेनुसार जे दिलेलं आहे त्या घटनेनुसार बॅलेट पेपरवरती एकदा निवडणुका घेऊनच टाकाव्यात आणि मग लोकांच्या मनातील संशय दूर करावा. त्यानंतर पाहिजे तर ई व्ही एमवरती घ्या, पण एकदा बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याच.
Jagrut Maharashtra news, Andheri, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.